चोवीसच्या विधानसभेची मतमोजणी झाली या मतमोजणी आतापर्यंत आमदूर मध्ये दुसऱ्यांदा निवडून येत नाही अशा आपली भावना होती पण मतदार बंधूंनी आणि कार्यकर्त्यांनी हे तुम्ही तुम्ही जे भावना निर्माण केली होती का होती ते फेल ठरली आणि या निवडणुकीमध्ये शेवटी विकासाच्याच मुद्द्यावर जनतेने निवडून दिलं काही लोकांनी या, या निवडणुकीमध्ये जातीचा वापर करायचा प्रयत्न केला पण त्याला बगल दिली आणि विकास हाच मुद्दा घेऊन या जनतेनी भादर मतदारांनी विकासाच्याच बाजूने कौल दिला त्याबद्दल जनतेचे मी आभार मानतो Ah,